नमस्कार, मी रियान the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सध्याला मकर संक्रांत आहे, उद्याला भरपूर जणांना पुरणपोळी बनवायला खूप कठीण वाटतं, तर मी आज तुम्हाला पुरणपोळी न लाटता न फाटता अगदी सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी नवशिके जरी असाल तरी तुम्ही पहिल्या प्रयत्नात त्या पद्धतीने पुरणपोळी बनवू शकतात. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि सर्वांना माझ्याकडनं मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक वाटी इथं चणा डाळ एका बाउलमध्ये काढून घेते. अगदी आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. मी दोन ते तीन तासासाठी पाण्यात भिजवून साईडला ठेवलेली होती. बघू शकता डाळ डब्बलची झालेली, म्हणजे डाळ फुललेली आहे. तर या पद्धतीने केलं की आपली डाळ अगदी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये शिजते. आणि जर तुम्ही डाळ भिजवली नाही तर तुम्हाला अगदी चार ते पाच शिट्ट्या घ्याव्या लागणार. आणि जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही ओव्हरनाईट भिजवली तरी चालेल. आता आपण सर्व डाळ कुकरमध्ये काढून घेऊया. मी तर दीड ग्लास शिजवण्यासाठी पाणी आणि थोडं चिमूटभर हळद कलर येण्यासाठी आणि थोडं तेलचा वापर केलेला आहे. याच्याने डाळ लवकर शिजते आणि पुरणला खूप छान कलर पण येतो. या डाळीने अगदी सात ते आठ पोळ्या होणार. जास्तीत जास्त मोठे बनवले तर सात होणार आणि लहान बनवले तर नऊ ते दहा होणार. तर आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण आता कणिक मळून घेऊया. मी इथं एका ताटामध्ये अर्धा चम्मच साखर आणि अर्धा चम्मच नमक घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकतात. नमक आणि साखर खूप छान पद्धतीने वितळलेली आहे. त्याच्यात आता आपण थोडं तेल ॲड करून घेऊया. मी इथं एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच वाटीमध्ये मी इथं अर्धा टेबलस्पून हळद घेतलेली आहे. या पद्धतीने हळद पाण्यात ॲड केली तर हळदचे जे मोठे मोठे कण असतात ते तळाला बसतात आणि आपली कणिकला खूप छान कलर येतो. तर इथं मी एक वाटीला डाळला एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक मळताना खास लक्ष ठेवायचं, ही कणिक आपल्याला सॉफ्टच मळायची आहे आणि डायरेक्ट एक सोबत डायरेक्ट पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला कणिक सॉफ्ट मळायची आहे. याच्याने कणिकमध्ये खा फार छान तार येतात आणि आपली पोळी लाटताना फाटत वगैरे नाही आणि अगदी सॉफ्ट बनते.
बघू शकतात मी खूप सॉफ्ट पद्धतीने इथं कणिक मळून घेतलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने तार पण आलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते पण आहे. मी याच्यात जराही मैद्याचा वापर केलेला नाही आहे, मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे, फक्त ती मैदा चाळतो त्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने आपले बोटं उमटतील या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचे. मी तर ओला कपडा करून वरून झाकून दिलेला आहे आणि साईडला ठेवलं आहे. आणि आता आपण गॅसकडे वळूया. मी तर तीन शिट्टीमध्ये माझी डाळ पण शिजून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. मी जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते खाली गाळून घेतलेलं आहे. याच्याने तुम्ही कटाची आमटी देखील बनवू शकतात, खूप छान बनते. इथं आपल्याला सर्व पाणी गाळून घ्यायचं आहे आणि आता त्याच कुकरमध्ये जास्त भांडी न भरता आपल्याला ती डाळ पण ॲड करून घ्यायची कुकरमध्ये. आता आपण पुरणला व्यवस्थित आटवून घेऊया. बघू शकता तिथं मी एका वाटीला पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही सत्तर टक्के गूळ आणि तीस टक्के साखर घेतली किंवा पूर्ण साखर घेतली तरी चालेल, पण गूळ शरीरासाठी खूप हेल्दी असतो, त्यासाठी मी इथं पुरेपूर पूर्ण गुळाचाच वापर करते. गूळ वितळल्यावर अजून सैलसर होते आपली डाळ. बघू शकता तुम्ही, आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्याने आपली जी डाळ राहिलेली आहे ती पण व्यवस्थित चुरली जाईल आणि गूळ पण छान पद्धतीने लवकर मेल्ट होईल. इथं आपल्याला व्यवस्थित गॅस चालवत आणि थोडं हाताने व्यवस्थित चालवत राहिलं तर लवकर पुरण आटतं. इथं थोडे शिंतडे उडत होते पुरणाचे, म्हणून मी वरून थोडं झाकण ठेवून पाच मिनिटासाठी मीडियम फ्लेमला ठेवलेलं होतं. बघू शकता तुम्ही, जराही जास्त भांडी वगैरे न भरता आपलं पुरण पण खूप छान पद्धतीने आटतंय आणि जराही हात वगैरे न दुखवता खूप छान पद्धतीने मी पुरण आटवून घेते. अगदी आता पुरण कुकर सोडायला लागलेलं आहे, म्हणजे भांडं सोडायला लागलेलं आहे आणि पुरण घट्ट व्हायला लागलेलं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि पुरण आटवताना थोडं मोठ्याच भांड्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून मिक्स करायला पण खूप छान पडतं. आणि पुरण आटून कसं झालेलं आहे ते ओळखायचं कसं, तर मध्ये एक स्पून ठेवायचा आणि बघायचं की स्पून हालत नाही तर समजून जायचं की आपलं पुरण परफेक्ट आटून झालेलं आहे. नाही तर हातावर घेऊन तुम्ही अगदी थोडंसं गोळी वगैरे बनवू शकतात, अगदी लाडू टाईप व्यवस्थित बनली तर समजून जायचं की इथं आपलं पुरण व्यवस्थित आटून झालेलं आहे. मी याच्यात थोडं आता जायफळ पावडर ॲड करते, याच्याने खूप छान टेस्ट येतो. अगदी तुम्ही वेलची पूड देखील ॲड करू शकतात, पण मी पूर्ण गुळाचा वापर केलेला आहे त्यासाठी मी इथं जायफळ पावडर वापरते. बघू शकता स्पून जराही हालत नाही आहे, म्हणजे आपलं पुरण परफेक्ट आटून तयार झालेलं आहे. तर आता आपण चाळणीने चाळून घेऊया. जरी तुम्ही चाळणीने नाही चाळलं आणि व्यवस्थित मॅश पण केलं तरी चालेल, पण मी चाळणीने चाळून घेणार आहे, जेणेकरून जे थोडीफार डाळ वगैरे असेल तर ती वरती येईल.
आणि आपली पोळी लाटताना जराही फाटणार वगैरे नाही. आणि आज आपण पोळी न लाटता बनवणार आहोत अगदी खूप सोप्या पद्धतीने. मी तर अशीच आता पूर्ण डाळ चाळून घेणार आहे चाळणीने. बघू शकता जराही वरती डाळ वगैरे राहिलेली नाहीये. मी डाळ खूप छान पद्धतीने शिजवली होती म्हणून जराही वरती डाळ निघाली नाहीये. आणि आपलं पुरण पण खूप छान पद्धतीने इथं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण कणिककडे वळूया. कणिक पण खूप छान पद्धतीने इथं रेस्ट झालेली आहे. आता आपण इथं एक टेबलस्पून तेल लावून व्यवस्थित परत कणिकला मळून घेऊया. या पद्धतीने केल्याने आपली पुरणपोळी तुम्ही सकाळ संध्याकाळपर्यंत जरी ठेवली तरी वातड वगैरे होणार नाही, मऊ राहील. तर आपण थोडं तेल लावून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला पुरणपोळी व्यवस्थित बनवता येत नाही तर तुम्ही या पद्धतीने बनवली तर खूप छान बनवणार. आणि सुरुवातीला भीती वाटत असेल तर तुम्ही या थोडं मैदा देखील ॲड करू शकतात, अगदी दोन ते तीन चम्मच. मी कणिकला खूप छान पद्धतीने मळून घेते आणि जराही हाताला ना ताटाला चिपकत नाहीये, बघू शकता तुम्ही. इथं मी एक पिशवी घेतलेली आहे, तिला कट करून घेतलेलं आहे. याच्या जागेवर तुम्ही बटर पेपर देखील वापरू शकतात. बघू शकतात कणिकपेक्षा मी पुरणाचा गोळा किती मोठा घेतलेला आहे. आता आपण वाटी बनवून घेऊया. आपल्याला अंगठ्याने पिठाला वरती वरती करत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पुरणाच्या गोळ्याला मध्ये प्रेस करत राहायचं आहे. बघू शकतात मी या पद्धतीने इथं वाटी बनवून हुंडा बनवून घेतलेला आहे. तर आता इथं आपल्याला थोडं सुक्कं कोरडं पीठ टाकायचं आहे गव्हाचं. याच्याने काय होतं की आपलं पुरण पिठेला चिपकत नाही आणि आपली पोळी लाटताना फाटणार नाही. तर मी आजची पोळी लाटणार नाहीये, तेल किंवा तूप लावून हाताने अगदी थापून बनवणार आहे, अगदी न लाटता वगैरे, लाटण्याचा जराही वापर न करता. बघू शकता तुम्ही जराही आपण लाटण्याचा वापर न करता पोळी बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि या पद्धतीने पोळी बनवली ती अगदी फाटायचं वगैरे कसलंही टेन्शन राहत नाही. फक्त आपल्याला ज्या साईडला जाड बारीक वाटतंय त्या साईडला व्यवस्थित ओढत जायचं आहे आणि अगदी गोल गरगरीत आपल्याला पोळी बनवून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने पोळी बनवली तर तुम्हाला हवी तेवढी तुम्ही मोठी बनवू शकतात. अगदी लाटताना तरी एवढी मोठी पोळी होत नाही, पण या पद्धतीने बनवली तर तुम्हाला हवी तेवढी तुम्ही अगदी कोळपाट भरून सुद्धा पोळी बनवू शकतात. बघू शकता तुम्ही हाताने खूप छान पद्धतीने ओ-, ओढलं जात आहे आणि अगदी मी एकच वेळात तेल लावलेलं आहे आणि इथं आपली पोळी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही.
हाय की नाही पोळी बनवायची खूप सोपी पद्धत. बघू शकतात मी किती मोठी पोळी बनवलेली आहे आणि मी दुसरी साईडला तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता आपण पेपर काढून घेऊया आणि लाटण्यावर पोळी काढून घेऊया. बघू शकतात तुम्ही किती मी तुम्हाला जवळून पण दाखवते की जराही फाटलेली वगैरे नाही आहे आणि खूप वरती अगदी आपलं पुरण दिसतंय पण तरी पण पोळी फाटलेली नाही आहे. तर आता आपण तव्यावर पोळी टाकून घेऊया. मी हाय फ्लेमला दोघं साईडने तूप लावून भाजून घेणार आहे आणि बघू शकता तुम्ही अगदी टम्म फुगते आपली पोळी. बघू शकतात किती छान फुगलेली आहे आणि अगदी काटेपर्यंत सारण पोचलेलं आहे. इथं माझी पहिली पोळी बनवून तयार झालेली आहे. आता आपण दुसरी पण पोळी सेम बनवून घेणार आहोत. तर इथं मी वाटी बनवून घेतलेली आहे आणि पुरणाचा गोळा घेतलेला आहे. कणिकपेक्षा पुरण मी जास्तच घेतलेला आहे. तर आपल्याला हुंडा करून घ्यायचा आहे. अगदी पहिल्या पोळीला जसं केलं तसंच परत करून घ्यायचं आहे. आणि इथं एकच वेळ तेल किंवा तूप पेपरला लावून घ्यायचं आहे आणि हाताने पटापट प्रेस करून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर अगदी सोपं आहे. लाटायला तरी लाटण्याला थोडंफार चिपकतं किंवा पीठ लावावं लागतं, पण याला कसलाही पिठाचा वगैरे वापर न करता अगदी तुम्ही याला हवे तेवढे तुम्ही पोळ्या दहा ते पंधरा मिनिटात पाहिजे तेवढे तुम्ही बनवू शकतात. बघू शकतात मी खूप छान पद्धतीने इथं दुसरी पोळी पण बनवून घेते. अगदी जराही न फाटता न हाताला पीठ वगैरे लावता इथं दुसरी पोळी पण बनवून तयार झालेली आहे. आता आपण ती पोळीला पण शेकून घेऊया. बघू शकतात तुम्ही आता आपण दुसरी पोळी पण शेकून घेणार आहोत. मी असंच करून आता सर्व पोळ्या बनवून घेणार आहे. बघू शकतात आपली दुसरी पुरणपोळी पण खूप टम्म फुगलेली आहे आणि अगदी जराही न फाटता वगैरे आपली इथं पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. मी आता असेच सर्व पुरणपोळ्या बनवून घेणार आहे आणि तुम्हाला इथं एक पुरणपोळी पण दाखवते की अगदी वरचं आव आवरण किती बारीक आहे आणि आत कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आणि किती मऊ लुसलुशीत आपली इथं पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा पुरणपोळी. अगदी मी एकशे एक टक्का गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही नवशिके जरी असाल तरी पहिल्या प्रयत्नात देखील बनवू शकतात. उद्याला मकर संक्रांत आहे तर एकदा ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. असाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.